नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सगळीकडे दिवाळीचा आनंद आणि उत्साह पाहायला मिळत असताना जालना शहरातील माऊलीनगर परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात 3 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. जालना शहरातील माऊलीनगर भागात घडलेल्या या धक्कादायक घटनेत परी दीपक गोस्वामी या 3 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार परीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं काही नागरिकांच्या निदर्शनास आलं. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास स्थानिक नागरिकांनी हा मृतदेह पाहिला. लेकीचा मृतदेह पाहून आई वडिलांनी एकच टाहो फोडला. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
अंबड चोपडी परिसरामध्ये एक 4 वर्षाची मुलगीचा मृतदेह आढळल्याची घटना घडलेली आहे. तुम्ही घटनास्थळी भेट दिली, काय माहिती आहे, काय नाव आहे मुलगीचा आणि प्राथमिक तुमचा अंदाज काय होता पोलिसांचा?
यशवंतनगर भागामध्ये एक 3 वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा सापडलेला आहे. ते घटनास्थळाची पाहणी केली असता ते भटक्या जनावरांनी, कुत्र्यांनी जे शरीरावरती चावा घेतल्याची प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकतो.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का, कोणची विचारपूस सुरू आहे का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांकडून काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तसं प्रथमदर्शनी तर काही दिसत नाही आहे. चौकशी चालू आहे, चौकशी अंती सांगू.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.